मध्ये प्रचार आता जवळपास तीन चार दिवसाचा राहिलेला आहे आणि त्या अनुषंगाने बघितलं तर आपण चार उमेदवार पाहायला मिळतात एक शरद पवार गटाचे धान्यगावकर असतील अजित पवार गटाचे मोगरे असतील पक्ष म्हणून जनसिवराज्य पक्षाचे आदेश महाराज असतील आणि सर्वांना मला एकच सांगायचं सर्व जनतेला मला एकच सांगायचं आहे की शरदचंद्र पवार गटाचे महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत माननीय दांडेगावकर साहेब असतील आणि तसेच अजित पवार गटाकडून नवघरे असतील तर हे दोघं नाण्याच्या एकच बाजू आहे कारण की मतदारसंघामध्ये आजपर्यंत सर्वांना माहीत आहे की त्यांनी सोबतच गेल्या चार महिन्यापूर्वी सोबतच बऱ्याच ठिकाणी भूमिपूजनाचे नार जे आहे कार्यक्रम म्हणजे आयोजित केले होते त्या ठिकाणी ते, ते, ते दोघ जण सोबत उपस्थित राहायचे आणि आता फक्त त्यांचं नाटक हे जे चालू आहे राजकीय नाटक हे जे चालू आहे ते दाखवत आहे की आम्ही विरोधी एकमेकांच्या विरोधात ते उभे टाकलेली आहे असं ते जनतेला दाखवत आहे तर ही एक दिशाभूल जनतेची वसमत विधानसभेमध्ये होत आहे त्यामुळे सर्व जनतेला मी एकच सांगायचंय मला की यांच्या या नाटकाला तुम्ही ओळखा पडद्याच्या पाठीमागे जे सत्य आहे ते बघा कारण की यांचं असं ठरलेलं आहे की तू विजय तुझा विजय झाला काय माझा विजय झाला काय दोघं का एकच आहेत उद्या जर एकाचा विजय झाला तर तुम्हाला दुसरा उमेदवार त्यांच्या घरीच बसलेला दिसणार आहे त्याचे काम हा करेल आणि याचे कामं तो करेल असा या ठिकाणी जो विषय आहे तो जनतेने समजला पाहिजे तसेच जे नारळाची बाग ज्यांचं ते गुरु जे महाराज आहे तर त्यांचा असा विषय आहे की यांनी ते एक संत काय महाराज आहेत ते आणि त्यांनी मठामध्ये बसून एक शांतीचा संदेश लोकांपर्यंत दिला पाहिजे राजकीय क्षेत्रामध्ये महाराजांनी काम करणं हे कितपत योग्य आहे हे मला काही समजत नाही कारण की जनता पण अशी म्हणत आहे ज्या ठिकाणी आमचे आता सुरू आहेत लोकांचं एकच म्हणणं आहे की महाराजांनी मठामध्ये बसून शांतीचा संदेश दिला पाहिजे आणि आपण जे, जे राजकीय क्षेत्रामध्ये आता उतरले आहात रिंगणामध्ये उभे आहात हे काही योग्य नाही असं लोकांचं म्हणणं आहे तर येणारे आता विधान वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या माध्यमातून सर्वांना कळेलच कारण की महाविकास आघाडी आणि युती हे जे उमेदवार आहे हे दोघं एकच आहे त्याच्यामुळे लोक लोकांची खूप नाराजी यांच्यावर आहे कारण की बघायला मिळत आहे त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे की एकानं कारखानदारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सरास लूट केलेली आहे ऊस उत्पादक शेतकरी असतील त्यांची लूट मोठ्या प्रमाणात वसमत विधानसभेमध्ये होत चाललेली आहे आणि आज होत पण आहे तसेच गुप्तदारीच्या माध्यमातून अवैध धंद्याच्या माध्यमातून युतीच्या उमेदवारांनी जे या ठिकाणी आज आपलं काम केलेलं आहे म्हणजेच तांडव जो अवैध धंद्याचा या ठिकाणी लावलेला आहे त्यामुळे सर्व जनता ही त्रस्त झालेली आहे आणि त्यांनी जी गुप्तेदारी केलेली आहे नुसतं पाच वर्षामध्ये त्यांनी सव्वीसशे कोटी रुपयाचा निधी आणला असं ते म्हणतात पण तो सव्वीसशे रुपये निधी गेला कुठे असा माझा प्रश्न आहे कारण की मतदारसंघाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे बऱ्याच ठिकाणी विकास नाही आज पण रोड नाही आहे नळाला पाणी नाहीये दिवसभर लाईट नाहीये ग्रामीण भागामध्ये ही सत्य परिस्थिती आहे आणि त्याचमुळे मला असं वाटत नाही की त्यांनी वसमत मतदारसंघामध्ये काही विकास केला आता काही कार्यकर्ते असतील ते आता म्हणतात की बाबा असा विकास केला आणि तसा विकास केला तो विकास त्यांनाच दिसतो कार्यकर्त्यांनाच त्यांचा विकास दिसतो बाकी जनतेला त्यांचा विकास कुठेच दिसून येत नाही ही सत्य परिस्थिती आहे म्हणता की हे दोघे एकच आहे पण प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप एवढे होतात की दांडेगावकरांच्या सभेमध्ये नवघऱ्यावर एवढ्या आरोप झालेले आहेत अवैध मार्गाने भरपूर पैसा भर कमवलेला आहे त्यामध्ये अवैध धंदे चालू होते रेतीचा नदीचा उपसावून रेती अवैध मार्गाने त्याच्या माध्यमातून पैसा भरपूर कमावलेला आहे टक्केवारीच्या स्वरूपातून भरपूर पैसा कमावलेला आहे असे आरोप करून अवैध मार्गाने आणि भरपूर पैसा कमावला असे आरोप झालेले आहेत या आरोपाकडे तुम्ही कसे पाहता आरोप आता सत्य तर जी परिस्थिती आहे ती मी तुम्हाला आताच सांगितली की अवैध धंद्याच्या माध्यमातून रेतीच्या वाहतुकीच्या माध्यमातून त्यांनी खूप पैसा कमवलेला आहे आणि तो पैसा आज ते मतदारसंघामध्ये खर्चही करत असताना आपल्याला बघायला बगा, मिळत असेल दिवस निघाला तर लहान लहान ला, लहान मुलं पंधरा सोळा वर्ष वयाची मुलं ग्रामीण भागातली त्यांना दारू पाजण्याचं काम या ठिकाणी मतदारसंघामध्ये होत आहे लालूच देण्याचं काम मतदारसंघामध्ये होत आहे हजार पाचशे रुपयाला विकत घेण्याचं काम आज मतदारसंघामध्ये सुरू आहे तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे बिकट परिस्थिती मतदारसंघाची पाहायला मिळत आहे निवडणुकीच्या काळामध्ये आपण प्रचारावर भर दिला पाहिजे तर या ठिकाणी जे युतीचे उमेदवार आहे हे नुसतं युवकांना वेगळ्या वळणावर घेऊन जात आहे प्रचाराच्या माध्यमातून हे मला या ठिकाणी सांगायचे आणि आरोप त्यांचे जिया जिया जे आहेत जे अवैध प्रकारे त्यांनी रेतीची वाहतूक केली सगळे जे इतर लोक होते जे रेतीचा व्यवसाय करत होते त्या व्यावसायिकांचा वे, तर आज व्यवसायच बंद पडलेला आहे कारण की सर्व रेती ही स्टॉक करून आमदारांनी ठेवली आणि कुठेच आता रेती लोकांना मिळत नाही मग जास्त महागाईने ती रेती विकायची असा धंदा त्यांचा सर्रास त्यांनी सुरू केलेला आहे त्याच्यामुळे ही जनता तर त्रस्त झालेली आहे त्यांना आता युतीच्या आमदाराला पाळा अशी भूमिका लोकांनी हाती घेतलेली आहे आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे लोकांचं असं म्हणणं आहे की या दहा वर्षात ते संपर्कातच नव्हते जनतेच्या आणि त्यांना आता उमेदवारी देण्यात आलेली आहे पहिलेच त्यांनी शेतकऱ्यांची सरास लूट केलेली आहे ऊसाच्या माध्यमातून त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा त्रस्त झालेला आहे ठिकठिकाणी लोक म्हणत आहेत की आम्हाला आता यांना मतदान करायचं नाहीये त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा विजय या ठिकाणी निश्चितच होणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे आणि आपल्या माध्यमातून सर्व जनतेला मी एक विनंती करते की वसमत विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला आपण साथ द्या आणि पहिल्या वेळेस एक महिला उमेदवार उभी आहे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी मला या ठिकाणी संधी दिली आहे त्यामुळे आपण सर्वांना एक विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर आपण गॅस सिलेंडर या निशाणीवर बटन दाबवून प्रचंड मतांनी मला विजयी करा आणि आपल्या आपली वसमतवासियांच्या जनतेची सेवा करण्याची मला संधी द्या एवढंच आपल्या माध्यमातून मी नी सांगते धन्यवाद